सर्वांना सकाळचा जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आता आम्ही पोखरा या ठिकाणी रात्री मुक्काम केलेला आहे आणि पोखरा येथील हे आम्ही हॉटेल घेतलेलं आहे, हॉटेल रॉयल पोखरा प्रिन्स. सुंदर हॉटेल आहे, चांगली व्यवस्था आहे, रूम पण चांगले आहेत आणि खूप सुंदरसं वातावरण आजूबाजूला तुम्ही बघा. किराणा मालाचं दुकान आहे, झाडी आहेत, गार्डन आहे, बाजूला एक हॉटेल आहे छानसं. आता आम्ही या ठिकाणावरून छोट्या मिनी बसमध्ये बसून आम्ही पोखरा फिरायला निघणार आहोत. यामध्ये शांतिस्तूप आहे, महेंद्रा केव्ज आहे, तिब्बत मॉनेस्ट्री आहे, डेव्हिस वॉटरफॉल आहे आणि चमदागडची एक गुंफा आहे. असं आम्ही साईट सीन करायला फिरणार आहोत. बघा आपण हे हॉटेल.
इधर आइए ना.
आहे आहे. एवढं सुंदर हॉटेल आहे. हे डायनिंग हॉल आहे, डायनिंग हॉल. या ठिकाणी सर्वजण आम्ही जेवलो. जसं आता हे लोक पण जेवत आहेत, ते पार्टी आहे इथे आलेली.
ये लोग Indian Army, British Army, Singapore Army होने के लिए आया है ये लोग।
अच्छा, व्हेरी गुड. सब वर्ल्ड की आर्मी बन जाओ.
ये लोग सुबह हाँ, वो ये लोग सुबह 15 किलो का ये भारी है ना, देखो बास्केट, वो के पहाड़ में, हाँ, पहाड़ में 38 मिनट में ये लोग पहाड़ में 15 किलो का बोल के दौड़ा है, 38 मिनट में पार करके आया है ये लोग।
अरे वा, म्हणजे यांनी आर्मीमध्ये भरती व्हायसाठी आलेली ही लोक आहेत आणि हे सगळं वजन घेऊन डोंगरावरती धावत धावत चढायची यांची प्रॅक्टिस आहे. त्या हे तुम्हाला दाखवतो मी. आणि हे आमचं हॉटेल आहे सुंदरसं. बाहेरचा नजारा पण खूप सुंदर आहे. छानसं हॉटेल आहे, बरं वाटलं. आणि पोखरा हा खरोखरच बघण्यासारखा देश आहे, म्हणजे एक ठिकाण आहे निसर्गरम्य. फेवा लेकला सुद्धा आम्ही बोटीमध्ये जाणार आहोत. बोटचा पण आनंद आम्ही घेणार आहोत. तरी आमचे सर्व लोक छोट्या मिनी बसमध्ये आता बसत आहेत. ही मिनी बस आहे. या मिनी बसमध्ये आमचे सर्व बसलेले आहेत.
जागा करून देते. ओय, जागा करून देते ना.
ही एक मिनी बस आहे.
जागा करून देते, जागा करून देते.
तुर्तास आपण आता फिरायला निघतोय, त्यामुळे तुर्तास यावेळी इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.